नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Payal from vidharbh. तर आजचा आपला टॉपिक आहे की माझ्या जीवनाची म्हणजे माझी लाईफ स्टोरी. तर एपिसोड नंबर वन. तर सांगायचं झाल्यास हा व्लॉग बनवायचं एकच नेमकं कारण आहे की जे माझ्या जीवनाची स्टोरी आहे ती तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे, तुम्हालाही कळलं पाहिजे की लोकांच्या जीवनामध्ये कसे कसे संघर्ष येतात आणि ते कसे कसे त्याला सामोरे जातात. तर मित्रांनो, आजही पाहू शक पाहू शकता तुम्ही माझ्या मागचं बॅकग्राऊंड काय आहे. तर हे जे आहे हे घर, हे आमचं खूप परिश्रमाने आणि खूप जास्त मेहनतीने आम्ही हासिल केलं आहे, म्हणजे याला जिंकलं आहे. आयुष्याच्या काहीतरी दहा वर्ष दहा बारा वर्षापूर्वी एक घटना घडली होती. आम्ही आमचं जे पहिलं घर होतं ते विकलं होतं. त्यावेळेस मी जवळपास सात सहा सात वर्षाची असेल आणि माझा जो भाऊ आहे तो आठ नऊ वर्षाचा असेल. जेणेकरून बाबाला असं वाटायचं की हे घर विकून आम्ही दुसरं घर घेऊ आणि चांगल्या एरियामध्ये मुलांचं शिक्षण वगैरे, मुलांची जी पुढची जी तयारी आहे ती चांगल्या जागेवर करू. कारण की हा जो एरिया आहे, हा जो प्लेस आहे जिथे मी राहते तो काही एवढा योग्य नाही आहे. कारण इथले लोकं जे आहेत ते खूप उग्र स्वभाववादी आहेत आणि एकदम भांडखोर स्वभावाचे आहेत. तर त्याच्यामुळे कसं आहे, तर अशी एक मानसिकता झाली होती. तर मग बाबांनी ते जे पहिलं घर होतं ते विकलं आणि परत मग हे समोरचं घर घेतलं. तर ह्या घरामध्ये खूप काही असे केसेस घडल्या की जेणेकरून म्हणजे ह्या घराची जी स्टोरी आहे तीच चेंज झाली. तर मग आम्ही हे घर घेतलं आणि घर घेतल्यानंतर जे ह्या घरमालकाचे जे रिलेटिव्ज आहेत ते ह्या घर घरामध्ये त्यांनी अतिक्रमण केलं आणि मग खूप आम्हाला कोर्ट कचेरी जी आहे ती पाहावी लागली. आणि कोर्ट कचेरी पाहण्यामुळे आमचं जे ला करिअर आहे, म्हणजे जे माझ्या वडिलांकडे जे पैसे वगैरे होते सगळे या घरामध्ये निघून गेले. म्हणजे ह्या घराच्या किमतीपेक्षा जास्त हे घर आम्हाला खूप म्हणजे खूप जास्त किमतीत पडलं. त्यावेळेस बाबांनी काहीतरी एक दीड लाखाला ही जागा घेतली होती. पण काय झालं की कोर्ट कचेरी म्हटलं तर तुकडं तुम्हा सगळ्या तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की किती पैसा लागतो, किती पैसा द्यावा लागतो सगळ्या गोष्टींना. तर त्याच्यामुळे मग आम्हाला खूप संघर्ष करावा लागला. आम्ही लहान लहान होतो, आमचं शिक्षण चालू होतं. शिक्षण चालू असल्यामुळे बाबा सगळ्या गोष्टी एकटेच हँडल करू शकत नव्हते. तर मग त्या गोष्टीमुळे काय झालं की खूप टाईम निघून गेला, खूप टाईम निघून गेला. त्याच्यानंतर की ज्या ह्या घराचा जो निकाल आहे, आम्ही दोनदा इथे आलो, परत आम्हाला जे आहे ते पोलिसांनी वापस पाठवलं. कारण जे ह्या घरामध्ये आधी लोकं राहत होते ते जीवे मारण्याच्या धमक्या देत होते की आम्ही मरून जाऊ, आम्ही असं करू तसं करू. म्हणजे बघा, आमचंच घर असून आम्हालाच भीती चोरांची. तर खूप मग दोनदा आलो, दोनदा आल्यानंतर परत गेलो. त्याच्यानंतर मग दोन हजार अट सतराच्या दरम्यान आम्हाला परत इथे पाठवलं गेलं. तर मग इथे आलो कोर्टामार्फत आणि परत तेच नाटकं त्या लोकांनी केले. पण काय झालं की ते म्हणतात ना, ज्याचा देव पाठीराखा त्याचा कोण काय करणार आहे म्हणून. तर कसं आहे, दोन हजार सतरामध्ये फायनली आम्हाला हे घर शासनाकडून मिळालं. शासनाने आम्हाला सपोर्ट केला आणि त्यांनी म्हटलं ज्यांचं घर आहे त्यांचंच घर असणार आणि तेच लोक इथे राहणार. तर असं आम्हाला शासनाने सपोर्ट केला, पोलीस खात्याने सपोर्ट केला आणि कोर्टाने पण आम्हाला न्याय देण्याची पूर्णच मदत केली, आम्हाला न्याय मिळवून दिला त्याच्याकडून. त्याच्यामुळे आम्ही आज ह्या जागेवर आहो. नाही तर आज आमची कंडिशन अशी असते की आम्ही बेघर असतो. पण कसं आहे, जे ह्या दहा बारा वर्षात आम्ही भोगलं ते कुणाच्याच नशिबाला आलं नाही पाहिजे. कारण विषय असा आहे की आपण आज मी मोठी आहे तर मी माझं सगळं सांभाळू शकते, पण कसं त्यावेळेस आम्ही लहान लहान होतो. आम्ही खूप काही आमच्या आयुष्यात घडताना पाहिलेलं आहे. आमच्या आईवडिलांना होणारा त्रास आम्ही बघितला आहे. आणि कसं आहे, जर आमच्या जागी जर कोणी दुसरं असतं तर ह्या सगळ्या गोष्टी सहन करू शकलं नसतं. एकतर मग कोणाचा जीव गेला असता किंवा मग कोणी कोणाच्या जीवाचं बरं वाईट झालं असतं आणि काहीतरी नुकसानच झालं असतं. पण माझे वडील आमच्या पाठीशी खूप मजबूत होते आणि माझी आई पण हिंमतबाज होती, माझ्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावणारी. तर आज माझ्या आईवडिलांनी हा जो संघर्ष आहे तो जिंकला आणि आमच्यासाठी छोटंसं का होईना आमचं स्वतःचं घर आम्हाला मिळालं. तर कसं असतं, प्रत्येकाच्या लाईफमध्ये खूप काही घडत असतं, पण कसं आहे, त्या संकटांना घाबरायचं नसतं, त्याला मागे सोडून पुढे निघून जायचं असतं. तर कसं आहे, ह्या गोष्टी सगळ्या झाल्या आणि पार पडल्या. आज आम्ही आमच्या स्वतःच्या हक्काच्या घरात आहो. हाच होता माझ्या जीवनाचा सगळ्यात मेन आणि खूप भयंकर एक संघर्ष. तर हे मला असं वाटलं की तुमच्या तुमच्यापर्यंत मी हा पोचवावा, तुम्हाला माझी जी आहे लाईफ स्टोरी सांगावी. आणि अजून बरंच काही आहे सांगण्यासारखं, पण मी एपिसोड वाईज तुमच्यासमोर आणणार आहे. तर प्लीज माझा व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, सपोर्ट करा. मी असं म्हणत नाही की मला तुम्ही जबरदस्ती सबस्क्राईब करा, पण तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमची जी गरीब बहीण आहे तिचं काहीतरी आयुष्य जे आहे आज एका खालत्या पायरीला आहे, ते त्याला एक नवीन दिशा मिळणार, तर तुम्ही ते सगळं करू शकता. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, तुमची इच्छा, तुम्हाला जसं करायचं आहे. फक्त मला तुमच्यापर्यंत माझा जो हा निरोप संदेश आहे तो पोचवायचा होता. तुमच्यापर्यंत माझी जी स्टोरी आहे ती मला तुम्हाला सांगायची होती. तर thank you for watching my video. तुमच्यासाठी असेच मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आणि याबरोबरच मी टेक्निकल व्हिडिओसुद्धा बनवायला, जे टेक्स असतात, जे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात ते सुद्धा बनवायला सुरुवात केलेली आहे. तर मी ते व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तर तुम्ही मला सपोर्ट करा. Thank you for watching my video. भेटूया अशाच नवीन भागामध्ये पुढच्या टप्प्यात. Thank you.